श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. देवास कोणती फुले निषेध आहेत किंवा देवास कोणती फुले व्हावीत किंवा वाहू नयेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. शंकरास केवडा, बकुळीची फुले आणि कुंदाची फुले वाहत नाहीत. काही ठिकाणी तुळस निषेध मानली जाते, पण त्यास शास्त्राधार नाही. शालिग्रामवर वाहिलेली तुळस शंकरास अतिप्रिय असते. गणपतीस तुळस चालत नाही, पण गणेश चतुर्थी श्वेत तुळस म्हणजे विष्णू तुळस किंवा वैजयंती तुळस असे म्हणतात, ती वाह्या वाहिली तरी चालते. पित्रा श्राद्धा दिवशी तांबडी फुले चालत नाहीत. देवीला दुर्वा चालत नाहीत, पण चंडी होमास दुर्वा आवश्यक आहे. विष्णुपूजेस बेल वापरला जात नाही. विष्णू पूजेमध्ये तुळशीचा जास्त करून वापर केला जातो, म्हणून रोज बाळकृष्णाला तुळस अर्पण केल्याने विष्णुदेव प्रसन्न होतात. सामान्यतः शिळी फुले देवास निषेध ठरतात. आपण आज वाहिलेली फुले दुसऱ्या दिवशी काढून टाकतो, त्याला आपण निर्माल्य म्हणतो. ती फुले शिळी होतात, पण कोणती फुले किती दिवसांनी शिळी होतात ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल. फुलापानांचा पर्युषित म्हणजे खराब झालेली, शिळे होण्याचा काल निरनिराळा सांगितला आहे. त्यापैकी तुळस ही कधीही कधी शिळी होत नसल्यामुळे ती सर्वदा ग्राह्य आहे. आज वापरलेली तुळस धुवून आपण वापरू शकतो. बेल तीस दिवस शिळा होत नाही. दर्भ म्हणजे तुळशीच्या काड्या, त्यासुद्धा तीस दिवस खराब होत नाहीत. चाफा नऊ दिवस खराब होत नाही. मोगरा नऊ चार दिवस, कण्हेर आठ, शमी सहा, गेवडा चार, दवणा एक, कमळ एक, दुर्वा आठ दिवसांनी शिळ्या ठरतात. कुजलेली, सडलेली, सच्छिद्र झालेली फुले पर्युषित समजण्याचा प्रघात आहे. पर्युषित म्हणजे वाळलेली, खराब अशी. देवाचे निर्माल्य काढताना तर्जनी व अंगु अंगुष्ठा या दोन बोटांचा वापर करावा व देवास फुले वाहताना मध्यमा व अनामिका यांचा वापर करावा. कनिष्ठेचा वापर कुठेच होत नाही. श्री स्वामी समर्थ. मध्यमाचाही आपण जपमाळ करत असताना जप मध्यमा जपमाळेला लागता कामा नये. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती नसतात, त्या असे छोटे छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच समजेल. श्री स्वामी समर्थ.